बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात बियाणे उपलब्ध करा, अशी मागणी आम आदमी पार्टीच्या वतीने कृषी विभाग बीडच्या वतीने थेट मुख्यमंत्री, कृषीमंत्री यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सदर मागणी आज सोमवार दिनांक 27 मे रोजी दुपारी 1 वाजता केली आहे. बीड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना मुबलक बियाणे, खते, अवजारे उपलब्ध करून द्यावे ही प्रशासनाची जिम्मेदारी आहे. परंतु बीड जिल्ह्यातील मागील इतिहासात पाहता शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात आहे. शेतकऱ्यांना बियाणे बोगस मोठ्या प्रमाणात विकण्यात आले होते व खतेही बोगस देण्यात आले होत आहेत. यावरती प्रशासनाने योग्य ती कारवाई करण्यात आलेली नसून यावर्षी ते वेळीच नियोजन करण्यात यावे. शेतकऱ्यांना मागेल त्या कंपनीचे बियाणे देण्यात यावे व मुबलक खते तसेच उपलब्ध करून द्यावे. बोगस बियाणे व खत विकणाऱ्या व्यापाऱ्यावर नियंत्रण ठेवावे. असे आढळल्यास शेतकऱ्यांनी तक्रार केल्यास त्या दुकानावर व कंपनीवर, व्यापाऱ्यावर तात्काळ तक्रारीचे निवारण करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्या नेतृत्वामध्ये कृषी विभाग यांच्यामार्फत थेट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, कृषीमंत्री, विभागीय आयुक्त, खते व बियाणे मुबलक उपलब्ध करण्यासाठी यांना निवेदन पाठवले आहे.
जय हिंद. आज माननीय कृषी अधिकारी साहेब यांना भेट झाली, भेट घेतली आणि माननीय मुख्यमंत्र्यांना व कृषी मंत्र्यांना आज आम आदमी पार्टीच्या वतीनं बीड जिल्ह्यामध्ये बोगस खते, बोगस बियाणे हे मोठ्या प्रमाणात विक्री होतात व शेतकऱ्यांची फसवणूक होते. आणि जे बियाणं आहेत, जर शेतकरी मागणी करायला गेला तर त्या शेतकऱ्याला बी संपलं असं सांगून त्यांच्याकडून जास्त पैसे वसूल करण्याचा हा थाट या बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होतो. आणि यावरती अंकुश बसवण्यासाठी किंवा आळा घालण्यासाठी आम्ही आज कृषी अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना, कृषी मंत्र्यांना व संपूर्ण विभागीय आयुक्तांना याबाबत अवगत केलेलं आहे. आणि जर अशा प्रकारे कुठं तक्रार झाली किंवा तक्रार आली तर त्यांनी आम्हाला नंबर दिलेला आहे आणि त्या नंबरवरती संपर्क साधून आम्ही आमचं भरारी पथक त्या ठिकाणी पाठवू आणि असं आम्हाला आश्वासन दिलं. जर यावरती जर चांगल्या प्रकारे कारवाई नाही झाली तर आम आदमी पार्टी बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना सोबत घेऊन आंदोलन करेल असं आम्ही त्यांना सांगण्यात आलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.